आपल्या किचनमध्ये आंबोशीचं लोणचं करणार आहोत. त्याच्या त्याच्यासाठी ही पहिल्यांदा आंबोशी आहे ही मी गरम पाण्यात टाकून उकळी काढून घेणार आहे. त्याच्याचबरोबर हा तेवढाच जवळजवळ गूळ घेतलेला आहे. आधी पहिल्यांदा मी आंबोशी उकळवून घेते आणि मग तुम्हाला मी पुढची कृती दाखवते. अशी आता ही आंबोशी आपण उकळवून घेतली आहे. आता ती थंड करून घेणार आहोत, पाणी काढून घेणार आहोत आणि नंतर मी तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. तुम्हाला मगाशी मी दाखवली सुकी कशी होती ती. आता मी ही उकळत्या पाण्यात टाकून एक उकळी काढून अशी घेतलेली आहे. आता ही आपली छान मऊसूद झालेली आहे. आता आपण पुढची कृती करूया. आता आपण लोणच्यासाठी फोडणी तयार करूया. मी ह्याला तीन चमचे तेल घातलंय. की पुढची कृती दाखवूया. चांगलं तापलंय. पहिल्यांदा आपण काय करणार, लोणचं म्हटलं की मेथी मेथी पहिल्यांदा आपण चमचाभर मेथी घालणार आहोत फोडणीत. मेथी झाल्यावर चमचाभर मोहरी, हे बघा छान आपली मोहरी तडतडली. आता तर मोहरी तडतडल्यावर त्यावर आता आपण मेथीची पावडर घालणार आहोत, जी अगदी लोणच्याला आवश्यक असते, ज्याचा खमंगपणा आणि लोणच्याला एक असा म्हणजे थिकनेस येतो त्याच्यामुळे आणि खमंगपणा, अशी मेथी पावडर घातली आहे मी. त्यानंतर ही हिंग पावडर घातले. ह्या लोणचं म्हटलं की हिंग ही व्यवस्थित हवा, चमचाभर हिंग घातलाय. आता एक चमचा मी त्याच्यात हळद टाकणार आहे. तिखट शेवटी टाकणार आहे, तिखट आणि मोहरी शेवटी टाकणार आहे. आता प्रथम मी काय करणार आहे, तर हा गूळ आपण जो जेवढी आंबोशी घेतली तेवढाच मी गूळ घेतलाय. तर हा गूळ पहिल्यांदा मी आता तेलात टाकून तो आपण विरघळवून घेणार आहोत, त्याचा पाक करणार आहोत. हा गूळ विरघळला की त्याचा पाक करून, तो हे पाक झाला की आपण त्यामध्ये आंबोशी टाकणार आहोत.
अगदी जर आपण तिखट टाकलं तर ते घशाशी म्हणजे असं झोंबल्यासारखं होतं, म्हणून मी तिखट नंतर टाकणार आहे, नाहीतर चटका बसतो मग तिखटाचा त्या, त्याच्यामुळे तिखट नंतर टाकणार आहे. मोहरी आणि तिखट नंतर टाकणार आहे. तर हा आपला गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे. आता त्यामध्ये आपण ही आंबोशी घालणार आहोत. जी काय आंबोशी आहे ही घालणार आहोत. आंबोशीत पाणी थोडंसं आहे, त्याच्यामुळे ते छान अशी आपण आता ती पाकात शिजवून घेऊया. आता त्यावर मी मीठ घालणार आहे. मी दोन चमचे मीठ घेतलंय, ते घालणार आहे. एकदम चटपटीत असं हे लोणचं होतं, सुंदर. शक्यतो यातलं जे पाणी असेल ते आपण कमी करून टाकायचं आहे. म्हणजे आपण पाण्यात आंबोशी घातलेली असते, त्याच्यामुळे ते आंबोशीतलं पाणी जाईपर्यंत असं थोडं आपण लोणचं शिजवायचं आहे. ते फोडं मऊ नाही होत, फोडं उलट गुळात गेल्यामुळे ती टणक होतात. आपलं हे छानपैकी शिजतंय. थोडं पातळ वाटतंय पण ते आपल्याला थोडं पाणी आटवून घ्यायचं आहे. तर यावेळी आपण त्याच्यात मोहरी घालणार आहोत. दोन चमचे मी मोहरी पावडर घेतली आहे, ती घालणार आहे. आणि एक चमचाभर लाल तिखट. अगदी तेलात टाकायचं नाही, म्हणजे ते जिभेला चटकतं. हे आपलं लोणचं थोडं अजून आटवायचं आहे. आपलं लोणचं झकास असं चटपटीत खाण्यासाठी तयार. पोळीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही छान लागतं. त्यातलं आपण थोडं पाणी आटवून घेऊया, नाहीतर ते लोणचं खराब होतं, म्हणून व्यवस्थित पाणी आटवून घ्यायचं. लोणचं सुंदर. तुम्हाला येता वाटत असेल ना खावंसं, नक्की व्हिडिओ बघा. आणि आता यंदाचा सीझन गेला आहे, पण पुढच्या वर्षी नक्की आंबोशी करा आणि लोणचं करा. असं हे बघा आपलं लोणचं तयार आहे. आता मी हे उतरणार आहे. थंड झालं की बरणीत भरून ठेवायचं. मस्तपैकी अगदी ब्रेड बरोबर सुद्धा हे लोणचं चांगलं लागतं. भाकरी, पोळी, मऊ भात आपलं छान चटपटीत असं लोणचं, आंबट गोड आंबट गोड तिखट चवीचं लोणचं खाण्यासाठी तयार आहे. आता हा मी व्हिडिओ कसा केला, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आंबोशीचा व्हिडिओ मी तुम्हाला यापूर्वी दाखवलेला आहे, आंबोशी कशी वाळवायची, आमचुराचा व्हिडिओ दाखवलेला आहे, तेही तुम्ही माझे व्हिडिओ बघा. आणि हा व्हिडिओसुद्धा तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.